नमस्कार फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट संजय गुरव. आज आपण भारतीय संविधानातील अनुच्छेद अठ्ठ्याहत्तर आर्टिकल सेवन्टी एट या कलमाच्या तरतुदी, या आर्टिकलच्या तरतुदी आज आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. तर भारतीय संविधानातील आर्टिकल सेवन्टी एट हे राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांच्यातील संवादाचा पूल मानले जाते. हे कलम पंतप्रधानांनी पंतप्रधानांची कर्तव्य निश्चित करते आणि राष्ट्रपतींना प्रशासकीय माहिती मिळवण्याचा अधिकार देते. तर या कलमाचे सविस्तर विश्लेषण पाहूया. कलमाचे नाव आहे राष्ट्रपतीस माहिती देणे इत्यादींबाबत पंतप्रधानांची पंतप्रधानांची कर्तव्ये. व्याख्या काय? पंतप्रधानांचे हे कर्तव्य असेल की अठ्ठ्याहत्तर अ एमध्ये संघराज्याच्या कारभाराच्या प्रशासनासंबंधी मंत्रिमंडळाचे सर्व निर्णय आणि कायदे निर्मितीचे प्रस्ताव राष्ट्रपतींना कळवणे. अठ्ठ्याहत्तर बमध्ये बी प्रशासना प्रशासनासंबंधी किंवा कायद्याच्या प्रस्तावासंबंधी राष्ट्रपतींनी मागवलेली कोणतीही माहिती त्यांना पुरवणे. अठ्ठ्याहत्तर सी एखाद्या विषयावर एखाद्या मंत्र्याने निर्णय घेतला असेल पण मंत्री मंत्रिमंडळाने त्यावर विचार केला नसेल तर राष्ट्रपतींच्या सूचनेनुसार तो विषय मंत्रिमंडळाच्या विचारासाठी मांडणे. काय तरतुदी आहेत या कलमामध्ये? तर पंतप्रधानांचे कर्तव्य काय आहे? तर अठ्ठ्याहत्तर एमध्ये पंतप्रधानांचं कर्तव्य आहे की संघराज्याच्या कारभाराच्या प्रशासनासंबंधी मंत्रिमंडळाचे सर्व नि निर्णय आणि कायदे निर्मितीचे प्रस्ताव राष्ट्रपतींना कळवणे. अठ्ठ्याहत्तर बीमध्ये प्रशासनासंबंधी किंवा कायद्याच्या प्रस्तावासंबंधी राष्ट्रपतींनी मागवलेली कोणतीही माहिती त्यांना पुरवणे. अठ्ठ्याहत्तर सीमध्ये काय आहे की एखाद्या विषयावर एखाद्या मंत्र्याने निर्णय घेतला असेल पण मंत्रिमंडळाने त्यावर विचार केला नसेल तर राष्ट्रपतींच्या सूचनेनुसार तो विषय मंत्रिमंडळाच्या विचारासाठी मांडणे. तर अशी कर्तव्य पंतप्रधानांची ह्या कलमामध्ये दिलेली आहेत. ते सोप्या शब्दात समजून घेऊया. अनुच्छेद अठ्ठ्याहत्तरनुसार पंतप्रधान हे सरकार आणि राष्ट्रपती यांच्यातील दुवा दुवा दुव्याचं काम करतात आहेत. सरकार काय करत आहे, कोणते नवीन कायदे आणणार आहे याची माहिती स्वतःहून राष्ट्रपतींना देणे हे पंतप्रधानांचे काम आहे. जर राष्ट्रपतींना काही माहिती हवी असेल तर ती देण्यास पंतप्रधान नकार देऊ शकत नाहीत, अशी तरतूद या कलमामध्ये केलेली आहे. बरं, हे कलम का अस्तित्वात आलेलं आहे? भारतात राष्ट्रपती हे घटनात्मक प्रमुख आहेत. त्यांना कार्यकारी कार्यकारी अधिकारी जरी नस नसले तरी देशात काय चालले आहे हे जाणून घेण्याचा त्यांना अधिकार आहे. पंतप्रधान राष्ट्रपती यांच्यात सत्तेचा संघर्ष होऊ नये आणि राष्ट्रपतींना अंधारात ठेवून सरकारने कोणतेही निर्णय घेऊ नयेत यासाठी ही माहिती माहिती देण्याचे कर्तव्य संविधानात समाविष्ट केले गेलेले आहे. म्हणून हे कलम अस्तित्वात आलेलं आहे.
आता या कलमाचे महत्त्व आणि उद्दिष्ट समजून घ्या. पारदर्शकता, सरकारचे निर्णय राष्ट्रपतींना ठाऊक असावेत जेणेकरून संविधानाचे रक्षण होईल. संवादाचा मार्ग, पंतप्रधान आणि राष्ट्रपती यांच्यातील औपचारिक संबंध सदृढ व्हावे राखणे. तसेच सपा तपासणी आणि संतुलन, चेक्स अँड बॅलन्स. जर एखाद्या मंत्र्याने घाईघाईत निर्णय घेतला असेल तर राष्ट्रपती तो निर्णय पूर्ण मंत्रिमंडळाकडे पाठवून त्यावर सविस्तर चर्चा घडवून आणू शकतात. ते हे या कलमाचे महत्त्व आणि उद्दिष्ट आहे. आता कलमाचे उल्लंघन, शिक्षा आणि उपाय काय ते समजून घेऊया. उल्लंघन काय होऊ शकतं? जर पंतप्रधानांनी राष्ट्रपतींना माहिती देण्यास जाणीवपूर्वक नकार दिला तर ते घटनात्मक कर्तव्याचे उल्लंघन मानले जाते. उपाय काय? राष्ट्रपती पंतप्रधानांना पत्राद्वारे आठवण करून देऊ शकतात. हे प्रकरण सार्वजनिक झाल्यास सरकारवर राजकीय टीका होऊ शकते. शिक्षा काय बरं अशा उल्लंघनाबाबत? तर संविधानात यासाठी थेट थेट शिक्षेची तरतूद नाही, परंतु यामुळे घटनात्मक पेचप्रसंग, कॉन्स्टिट्युशनल क्रायसिस निर्माण होऊ शकतो, ज्यामुळे सरकारची प्रतिमा मलिन होऊ शकते होते. ते हे असे ह्या प्रकारचे उल्लंघन आणि शिक्षा आणि उपाय आहेत ह्या कलमासंबंधित. आता ह्या कलमासंबंधित असलेले न्यायालयीन प्रकरण कोणते आहेत ते समजून घेऊया. या कलमावर न्यायालयात फारसे खटले जात नाहीत, कारण हा राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांच्यातील अंतर्गत आणि गोपनीय संवादाचा भाग असतो. मात्र एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये पंतप्रधान राजीव गांधी आणि राष्ट्रपती झैल सिंग यांच्यातील वाद प्रसिद्ध आहे. राष्ट्रपतींनी तक्रार केली होती की त्यांना महत्त्वाची माहिती दिली जात नाही. या वादामुळे अनुच्छेद अठ्ठ्याहत्तर चर्चेत आले होते. न्यायालयाने अशा प्रकरणात सहसा हस्तक्षेप हस्तक्षेप करणे टाळले आहे, कारण हा राजकीय आणि घटनात्मक शिष्टाचाराचा भाग आहे. तर बरं, ह्या कलमासंबंधित असलेले संविधानिक कलमे आणि इतर कायदे कोणते आहेत ते समजून घेऊया. अनुच्छेद चौऱ्याहत्तर, आर्टिकल सेवन्टी फोर, राष्ट्रपतींना सल्ला देणारे मंत्रिमंडळ. अनुच्छेद पंच्याहत्तर, मंत्र्यांची सामूहिक जबाबदारी. अनुच्छेद त्रेपन्न, संघराज्याचे कार्यकारी अधिकारी अधिकार राष्ट्रपतींकडे असणे. आता ह्या कलमाची समीक्षा काय करता येईल, सकारात्मक बाजू काय समजून घेता येईल या कलमाची? तर हे कलम राष्ट्रपतींना केवळ सजावटीचे प्रमुख न ठेवता त्यांना सल्लागार आणि मार्गदर्शक म्हणून भूमिका बजावण्याची संधी देते. नकारात्मक बाजू काय? जर पंतप्रधान आणि राष्ट्रपती वेगवेगळ्या राजकीय विचारसरणीचे असतील तर या कलमाचा वापर एकमेकांवर कुरघोडी करण्यासाठी आणि कामात अडथळे आणण्यासाठी केला जाऊ शकतो. काही वेळा माहिती कायदेशीर आहे की गोपनीय आहे यावर वाद होऊ शकतात. तर अशा प्रकारे ह्या कलमाची समीक्षा करता येईल. निष्कर्ष काय करता येईल या कलमाचे? अनुच्छेद अठ्ठ्याहत्तर हे लोकशाहीतील माहितीचा अधिकार आहे जो राष्ट्रपतींना सरकारविरुद्ध प्राप्त आहे. हे कलम सुनिश्चित करते की पंतप्रधान हे हुकुमशहाप्रमाणे वागणार नाहीत आणि राष्ट्रपतींना देशाच्या कारभाराची सतत कल्पना असेल. यामुळे भारतीय संसदीय प्रणालीत सुसंवाद आणि उत्तरदायित्व टिकून राहते.
तर मित्रांनो, आज आपण भारतीय संविधानातील अनुच्छेद अठ्ठ्याहत्तर या कलमाची सविस्तर तरतुदी पाहिलेल्या आहेत, या कलमाच्या तरतुदी समजून घेतलेल्या आहेत. हे कलम अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही वारंवार पहा, जेणेकरून या कलमाच्या तरतुदी तुम्हाला चांगल्या प्रकारे समजतील. असेच कायदेविषयक ज्ञान मिळवण्यासाठी, कायदेविषयक माहिती मिळवण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचा तुम्हाला कायदेविषयक ज्ञान मिळेल. आणि हे व्हिडिओ तुमच्या प्रियजनांना, मित्रांना पाठवा, जेणेकरून त्यांनाही कायदेविषयक माहिती मिळेल. तर मित्र, आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.